आदमापुरामधलं मेंढरा आहेत बघा. बाळूमामाच्या मेंढरांचं दर्शन तुम्हाला होते हो काही चालल्यात चरायला. आणि आपण अक्षरशः बाळूमामाच्या पालखीपाशी जाणार आहे. मेंढराचं तर दर्शन तुम्हाला घडत आहे. कर इकडं इकडं कर आता माऊली, चला. जय Balumama. हो, या ठिकाणी बाळूमामाचं छोटंसं मंदिर आहे. तो ते मंदिर आहे पलीकडे सरपंच जाऊ.
हा हा.
मंदिर जाऊ. जय Balumama. हा, हे किल्ला आहेत. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय Balumama.
जय बाबा.
दीपक तात्या हे या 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 या. तर मित्रांनो, तुम्ही live दर्शन बाळूमामाच्या आपल्या मेंढरांचं घेऊ शकताय. हो काही बारकं पिल्लं पण आहेत, मोठी मेंढरं आहेत. आणि त्याच्यात खरं म्हटलं तर आमचं सक्क मामा दादूबा एकनाथ सातपुते हो का इथं आहेत. 6 महिनं मेंढरं राखायला आलेला आहेत. आपण इकडे आता किती दिवस झाले तर चार किती दिवस झाले तुम्हाला?
मंगळवारी म्हणजे मंगळवारी झाले.
हा, मंगळवारी ते चार दिवस झाला असतील.
4 दिवस झाले.
तर मित्रांनो, 4 दिवस झालं आमचं मामा मामा बाळूमामाच्या मेंढराच्या सेवेला आल्यात. तर मी म्हणलो होतं 11 दिवस, तर मामा म्हणले 1.25 महिनं. तर आता त्या 4 दिवसात तुमच्या पायात गोळ वगैरे दुखत होतं, म्हणजे तुम्हाला चालायत नाही. जवळ या मामा, तुम्ही जवळ या.
त्रास का होतो?
नमस्कार, जय बाळ मामा. दादा या की. बर बर बर.
तर असं बसू का?
तुम्ही असं बसा की जरा. त्यांना विचारा जरा तुम्ही सविस्तर.
मग तुमचा गुडघं हो का काही गुडघं दुखत होतं हो का? म्हणजे खरी घटना आहे बरं का या गोष्टीचं. म्हणजे गुडघं दुखत होतं, आता म्हणजे चाला येत नव्हतं, काय नव्हतं. तर आता कसं वाटतं या 4 दिवसात?
जरा फरक आहे, फरक आहे.
हा
होय.
मामाची एवढी ताकद आहे पैसे.
कोलतर राहा हो मामा, कोलतर राहा.
बोला जरा मोठ्या मोठ्याने बोला, मोठ्यानं बोला, मोठ्यानं. म्हणजे
त्या 4 दिवसात फरक आहे.
बघा मित्रांनो, बाळूमामाच्या शब्दातच नाही तर बाळूमामाच्या आशीर्वादामध्ये सुद्धा ताकद किती आहे. अक्षरशः नसती चाला येत नव्हतं. 4 दिवसात एवढा जर फरक पडत असेल तर 1.25 महिन्यात ह्यो माणूस नाही पळणार तर म्हणते ऐक, एवढी ताकद शब्दात आहे.
बरोबर आहे.
तर मित्रांनो, काही आजोबा आमचं लाईव्ह व्हिडिओ चालू आहे युट्यूबला. या इकडं पुढं.
या पुढे.
किती एक वर्ष झालं का सेवेला?
बकरा बघत सगळे केले. 11.25 महिने आता 18 वर्ष वर आलं.
हा
पूर्ण आले.
काय म्हणजे किती वर्ष तुम्ही सेवा करताय मामा? आज हो का वयस्कर मामा आहेत आपल्यापाशी समोर आहे. तर मामेच्या सेवाला बाळूमामाच्या एवढे वर्ष झालं ती सेवा करतात. त्यांची इच्छा तुझी कोयना गावाला जायची,
हे पिल्लू
इच्छा तुझी कोयना गावाला जायची. म्हणजे एवढं मामाच्या सेवेमध्ये ते दंग आहेत. मित्रांनो, खरं म्हटलं तर मामाची सेवा जेवढी करता लागणार तेवढं कुठं तर मामाकडनं आशीर्वाद लय मोठा दिसतो, लय मोठा. मनापासून मामाचं एवढंच आहे की म्हणणं, मनापासून कुठल्याही गोष्टीची सेवा करा तुम्ही. मनापासून बाळूमामाचे मेंढरे जर राखत असेल तर मनापासून मेंढरं राखा. कधी पण हाक मारा बाळूमामाच्या बाबतीत कुठल्याही गोष्टी, कसली पण तुमची अडचण असो, तुमच्या सगळ्या अडचणी सगळ्या सोडविणारा Balumama आपला एकमेव देव आहे. आता प्रसादही घेतला का? मामाच्या बाबतीतले काही दोन गोष्टी माहित आहे का?
म्हणजे अनुभव काय तुम्हाला आला 18 वर्षात?
म्हणजे अनुभव काय आहे का? जरा जवळ ये सांगतो, कसं माहिती आहे का ते ही म्हणजे ऐकायला येणार नाही.
18 वर्षात काय अनुभव आला तुम्हाला?
सगळे आली पाहिजे हो.
नाही नाही, बोलणारे महत्वाचे व्यक्ती
हम्म.
बरोबर आहे की.
बोलणार म्हणजे त्याच्यात आवाज
काय
अनुभव आहे का
येणार नाही ना.
हरकत नाही आम्हाला की रांडेच्यानं सुकाळीच्यानं सेवा द्यायचा.
देवाचा?
म्हणजे नाही, बरोबर आहे तुमचं पण.
तसं नको.
होय.
आता लहानपणापासून मामा म्हणजे आता तुम्हाला माहित आहे, आम्हाला काय माहित नाही, ते लहान भाऊ नाही मामाच्या बाबतीत
बघा, त्या टायमाला देवाचं आहे म्हणून कुणा माहिती होतं काय?
नाहीच की
देवाच्या आहेत म्हणून कुणा माहिती होतं काय?
नाहीच. तर मामा आता जास्त म्हणलं तर मामा आता म्हणजे
मग ती शेतात आली म्हणजे घरातली लोक की बकऱ्याला जावा रे धनगराचं म्हणायचं.
हां
मग आमचं जायचं, तो आम्हाला दिसायचाच नाही.
हां
मग पाठीमा तिथे गेला, तिथे धूर गेला म्हणजे बकऱ्यात पाठीमागं रांडेच्यानं सकाळच्या सेवा देत होता.
मामा त्या टायमाला
होय.
तुम्हाला
होय.
अरे बापरे, म्हणजे मामा असताना तुम्ही त्या टायमाला होता?
मामा सुधारा केला का?
तुम्ही बघितलंय बाळूमामाला स्वतः?
आमच्या गावाकडेच असायची ती बकरी.
होय की, पण मामाला तुम्ही बघितलंय का समोर?
बघितली की समोर म्हणजे आम्ही तिथे गेला होत्या बकऱ्यात ना, तो
समोर?
ए बाबा, औषध
बकऱ्या संगत नसणारच पाठीमाघारी कुठं त्यात आम्हाला दिसायचंच नाही.
भांडं कसं म्हणलं?
मग तिथे धूर गेला हो, मग मग तिथनं शिवा देणार, ए
औषध पाणी करायचं, औषध पाणी प्यायला.
<laughs>
रांडेच्यानं सुकाळच्यानं जावा मागं जावा.
आयला बघा मित्रांनो, खरं म्हटलं तर आमचं भाग्य सुद्धा नाही, म्हणजे मामासनी बघितलेली लोक अजून सुद्धा मामाच्या बाबतीत बघा समोरच आजोबा आहेत, मामासनी बघितलंय त्यांनी. आणि त्यांच्या तिथं गावापाशी तिथं बकरी वगैरे मामा चारत होतं, त्या गोष्टीचा अनुभव त्यांनी जुन्यातला अनुभव त्यांनी सांगितला समोर. आणि बघा हे बाळूमामाची मेंढरं आहेत सगळी, आपल्याला सगळ्या मेंढराचं अक्षरशः दर्शन करते. बघा ही पिल्लं आहेत. आता हे काय पिल्लं पिल्लं झालंय काय?
हा, आता येईल.
अरे नाही काय खायला आणलं, नाही नाही काय खायला आणलं,
आता
नाही खायला खायला नाही.
पाय तुम्हाला तुझे गुडघे दुखतील का?
हा
गुडघे बिडघे तुझे काय नाही, काय दुखत नाही गुडघे बिडघे?
काय ना काय नाही, तसलं काय नाही.
चांगलं आहे.
कुणाचं? तुमचं तुमचं गुडघं दुखत्यात का चालून वगैरे?
त्यांचे
एवढं माझं गोड हे दुग्धची गुडघा एवढाच, बाकी काही नाही.
हे आता वयात म्हण तरी तुम्ही लय काटक आहे, काय पण म्हणा.
काम आपण करायचं आता.
तुमच्या हाय वयाचे सुधीक माणसं का नाही आता घरात बसून आहेत जाग्यावर, तरी सुधीक तुम्ही एवढं म्हणजे तुम्ही पळताय, झटताय, जमताय.
सोड नका. आलं का औषध?
या
ए ए बट्या,
बंड्या इधर
हर हर
फौजा फौजा.
या.
फौजा, ए फौजा.
ए पाहुणे
फौजा नाव आहे.
पाहुणे,
ए फौजा इकडे.
ए पाहुणे, सापला का ते पंप पंप सापला का?
ओके फौजा.
पंप सापडलं.
आता कसं पाहतो औषध ना? आणलं बकडे
ते कशाला?
बकडे औषध पाला म्हणलो, औषध पाला बकडे
हं? ते कशाला औषध पाहिजे? ते नाही, हे आपलं संघ घेऊन जायचं तिकडे.
तिकडे का त्याला इकडे कोण होते
मग कशात औषध करायचं? ह्याच्यात करायचं का त्याच्यात करायचं?
काय
मग औषध कशात करायचं?
झालं
औषध बाटली असते ती आपण करत जी डरंगाळत नाही ते तिथंच करायचं.
हां हां हां, बरोबर.
झालं की झालं. ओके तर
गावणार नाही ते अशी,
तर काय त्या तेवढंच का?
ओके तर.
चल चल
तिथं काय करायचं नाही.
ती गावणार नाही ते अशी.
बकडे काय करायचं? बकडे तू तुझं
बघितलं ना.
तर मित्रांनो दीपक भाऊची आपण गाठ घेऊया, कारण का
बघ बकडे बकेट टाकून मागे.
ज्या दीपक भाऊला बोलता येत नव्हतं ते दीपक आता आष्ट्यातनं इकडं मेंढ राखायला आल्यात,
आता ते मामा असं कर,
मामा.
इथं बसलेला आहे.
मामा मामा नुसतं कर.
हा हा नुसतं दीपक ए
ए दीपक.
दीपक
ए इकडे ये. हो का आला बघा दीपक. मित्रांनो खरं तुम्हाला सांगतो, अक्षरशः म्या बघितलंय रेल डोळ्यानं, दीपकला बोलता येत नव्हता, नुसतं अ अ करत होता. आता तो दीपक बघा कसा बोलतोय. आणि पहिलं शब्द त्याच्या मुखात नसेल तर बाळूमामाचं फक्त मामा म्हणून. दीपक बस खाली.
त्या बाळमामाच्या नावानं चांग भलं म्हण की, चांग भलं बा मामाच्या नावानं मोठ्यानं, बाळमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो बघा, त्याला बोलायला आत्ता या लागलं. बरंच वर्ष झालं दीपक आष्ट्यामध्ये तुम्ही बघितलं आपल्या व्हिडिओमध्ये, आष्ट्यामध्ये 7 नंबर या तळाव सारखा दीपक असतोय दोन ठिकाणी. आज मामानं त्याला वाचा दिल्या, बऱ्यापैकी बोलतोय तो.
दादा ये. हा
चला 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 चला, आपण पालखीचं दर्शन घेऊया.
हा ए बरं का, 4-5 वाजता ये, नाही तर 6 वाजता ये पोरी.
हा पोरस निवे, पोरीस निवे, बरोबर चालते चालते.
आता उद्या जाणार आहे इकडं.
कुठं आता आता पालखी कुठं जाणार आहे?
उद्या दिवस इथंच कुठं आहे उद्या, म्हणजे हा उद्या सोडून आहे उद्या.
हां इथं खाली का मग?
ते तुझा नंबर तेवढा दे की, नंबर नंबर.
म्हणजे आता नंबर नंबर घ्या की, कोणाकडं नंबर घेताय?
ए
बिकोडीला यायच्या, बिकोडी बिकोडी
हां
हा
बिकोडीला जाणार आहे वे? बरं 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 बरं. म्हणजे साळशिंग ही असं डोंगर भागातनं जाणार आहे नो का?
अरे हे जी गाव साळशिंग असलं मागं जायचं.
हां बरोबर, भेंडावडं. हां भेंडावड्याला पण जायला एखादबार.
हा ए दादा, ए तुझा नंबर दे.
थांब इथं अजून. तू जातो पळून पुन्हा.
नंबर घ्या तर मला फोन करा.
झोपतच आहे ते अजून.
लंगड नको, लंगडा नको.
जय बाबा मामा.
असेल ते देऊ नका, चांगलं चांगलं द्या काढा.
अरे उठा की.
सागर काय येत नाही? सागर येत नाही तू?
ते कुठे गेला? दिप्या कुठे गेला?
दीपक कुठं गेला? दीपक गेला का काय तिकडं?
हे लंगर ते पण हसते बघ.
येतो संध्याकाळी, येतोय संध्याकाळ.
हा ये ये.
लंगडा आजारी घेत नाही बरं का.
चल, जय बाबा मामा. तात्या बरं वाटतंय का?
काय वाटतंय
आहे मी येतोय सारखं.
या ठीक आहे.
कुठं आलो की पालखीचं दर्शन घेऊन येतो. दर आहे प्रसाद काय घेतोय रोज आहे की. नमस्कार माऊली, जय बाळ मामा.
जय बाळूमामा.
हा नमस्कार नको आहे का?
हा
चालतंय चालतंय.
हा येते ते दर्शन घेऊन येऊ द्या मामाचं.
ए काय म्हणते बघ आधी
हा येतो येतोय मी येतो.
पुन्हा आबा संग आबा आलं की मग या. मी पण आता तिथं आबा संग बोलवायला लागलो, बारकं मंदिर करायला लागलो Balumama तिथं आपल्या तिथं. आपल्या समाजात नाही कुठं मंदिर. आता दिलंय तर ते मग ते आता आपण केलंच पाहिजे. आता भक्ती आपण करतोय मामाची.
असं सहकार्य कोणाचं असलं तर तुझ्या हातात सोडायचं नाही.
काय काय नाही, काय नाही, सगळे म्हणले तुम्हाला काय आता जर आमुशाला म्हणतोय महाप्रसाद ठेवायचा आहे.
हे आता तुमच्या ह्याच्यात वाचत आहे की आता काल.
ते आता आहेच की रविवार तर आपण घरी ठेवतोय की, पण आमुशाला ठेवायचं जरा मोठा मामाच्या हे.
हा हा हा.
चला संत भाऊ बसा, चला मामाच्या पालखीचं दर्शन घेऊया. चला साक्षात मामाचं दर्शन सगळ्यासनी जाऊया आपण live वर. चला आलो माघारी. नमस्कार. चला या, चप्पल काढायची या. जय बाबू.
इन्या इन्या.
काय काम होतं जरा.
हात हात धुवे की.
ये काय तुम्ही जा घेऊन मोबाईल.
मोबाईल.
आज live चालू झालं माझं, स्ट्रिक युट्यूबनं दिलेली. लहान पोरानं माझ्या त्या live वर बोलत होता, त्याच्यामुळे live बंद केलेलं युट्यूबनं, ते आता चालू केलंय. तर आपल्या पालखीचं खरं म्हटलं तर तिथलं दर्शन दावायचं होतं तिथं सगळं, पण आता काय ते नशिबात. दत्ताभाऊ हा आला बघा बघा, दत्ताभाऊ दत्ताभाऊ बघा बघा live जाऊ. इकडे या. इकडे या.
हे आमचं पुजारी बरं का दत्ताबाबू, बाळूमामाच्या पालखीची सेवा करणारे, भरपूर खूप मेहनत आणि कष्ट घेतात बरं का दत्ताबाबू, आणि त्यांच्यामुळे त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव आहे. बाकी काय आता करमते का? काय येत आहे चहा बी पिऊया, येत आहे का? चला
नाही नाही नाही, तुमच्यासारखे
मामासाठी आपला प्राण सुद्धा आपण द्यायला तयार आहे, कारण का आपण नाही नाही अहो इथं काहीच नाही मित्रांनो, अक्षरशः चेष्टा नाही, सिरियस लाईव्ह चालू आहे बरं का, युट्यूब आहे लाईव्ह चालू आहे मित्रांनो बरं का.
आम्ही जर सगळी नाव काढतो सेवा करावी जरा. तुम्ही काय काय तुम्ही मंदिरच बांधता.
एवढी सगळ्या फुलेनगरमधल्या टोटल समाजानं बाळूमामाच्या प्रत्येक मेंढक्याचं म्हणा, बाळूमामाच्या पालखीचं म्हणा, एवढी सेवा केल्या का नाही खरंच आज अक्षरशः त्यांना सुद्धा करमत नाही आणि आम्हाला सुद्धा करमत नाही. मी तिथनं येतोय चार चार वेळा, म्हणजे बघा मामाच्या सेवेमध्ये किती ताकद आहे अक्षरशः खरंच आम्ही अनुभवल्या. आणि माणसं बायका म्हणा तिथं लय रडत होत्या पालखी आणल्यानं आयुष्यभर, एवढ्या कधीच नाही. ही तुझी म्हणते असं नाद नाही करायचं. आले मामाची कधीच तमाशात नाही पालखी, पहिल्यांदाच आली हा. तुम्हाला म्हटलं नाही मी पहिल्यांदाच पालखी आली. जाऊ मामाचं दर्शन दे जाऊ.